श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझी ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, अमावस्येच्या दिवशी काय सेवा करायची आणखी एक आहे. अमावस्येच्या दिवशी खूप काही प्रभावी तोडगे आहे, उपाय आहे आणि ते आपल्या संरक्षणासाठी ते आपण बघतो आहे. तर आपल्याला मागच्याच व्हिडिओ सांगितलं की जे आपल्याकडनं शक्य होईल ते करायचे आहे. सगळे उपाय करा असं नाही, पण आता एवढे उपाय आहे त्याच्यातून तुम्हाला जेही शक्य होईल ते तुम्ही करायचे आहे. कारण की कसं असतं, तुम्ही व्हिडिओ बघितला म्हणता यांनी खूप सांगितलं मग एवढं काही करू शक्य आहे की एवढं बरं, तर तसं नाही आहे. तर तुम्हाला ह्याच्यातून जेही तुम्हाला शक्य होईल ते तुम्ही करायचे आहे. तर आता बघा आजच्या व्हिडिओमध्ये प्रत्येक अमावस्येला करू शकता हा उपाय तुम्ही, म्हणजे प्रत्येक अमावस्येला म्हणजे कुठल्याही अमावस्येला करू शकतात. प्रत्येक अमावस्येला करायची गरज नाही. एकदा केला की तुम्हाला खूप दिवस त्याचे तुम्हाला तुमचं त्याच्यापासून रक्षण होणार आहे. एकदाच करायचं आहे, परंतु जर कधी तुम्हाला म्हणजे गरज पडली तर पुन्हा तुम्ही दुसऱ्यांदा करायचा आहे. तर आता काय सेवा आहे, काय उपाय आहे तो आता आपण बघणार आहे. तर बघा, उपाय अगदी साधा सोपा आहे. कुठल्याही अमावस्येला करा, कुठल्याही शनिवारी करा, पण सोमवती अमावस्या किंवा शनी अमावस्येला जास्त प्रभावी असतं हे तर आपण सांगतोच आहे. तर काय करायचं, असोले नारळ घ्यायचे. असोले नारळ म्हणजे काय, ते पाण्याचे नारळ असतात बघा, असे हिरवे नारळ असतात, पाण्याचे असतात, तर ते असोले नारळ, ते नारळ असतात पाण्याचे नारळ. पण असोले म्हणजे काय की जे काही आहे ना डायरेक्ट झाडावरून तोडलेले असायला हवे. आता झाडावरून तोडलेले असं, आता तुम्ही म्हणा हे सगळे नारळ झाडावरूनच तोडलेले असतात. गोष्ट अशी असते की काही नारळ खाली पडलेले असतात, बरोबर ना, काही नारळ खाली पडलेले असतात आणि मग ते खाली पडलेले उचललेले असतात. तर हे आपल्याला जे काही उपाय करायचे असतात ना, हे नारळ खाली जमिनीला टेकलेले नाही पाहिजे, म्हणून आपल्याला ते डायरेक्ट, म्हणून आपण सांगतो की झाडाचे तोडलेले पाहिजे. आता तुम्ही हे कसे करायचे, कसे ओळखायचे, आपल्याला जे नारळ असतात ना, आपण बाजारात दुकानातून घेऊन यायचे, नारळाच्या दुकानात जायचं, तिथं डायरेक्ट त्याची फांदी मागायची तुम्ही. फांदी असतात त्याला असे देठ पण असतात बघा, नारळाला देठ असतात, फांदी असते. तुम्ही डायरेक्ट सांगायचं त्याला मला फांदी दे, पाच नारळ घेऊन यायचे तुम्ही, ते पाच नारळ आणायचे आणि डायरेक्ट फांदी आणायची. फांदी कसे, फांदीची फांदी काही पडत नाही खाली, नारळ पडलं ते एक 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 पडत असतं. म्हणून काय करायचं, फांदी घे घ्यायची नारळाची. त्याला सांगायचं नारळवाल्याला, भले तू पाच रुपये जास्त घे, दहा रुपये जास्त घे, पण मला असंच नारळ दे की ते तोडलेलं असेल, असं की ते जमिनीवर पडलेलं नसेल, असं त्याला सांगायचं. मला पूजेला लागतं, बरोबर, तो मग देईल तुमच्याकडनं, भले तू तुम्ही त्याला पाच रुपये जास्त द्या नारळाचे. त्याने चाळीस रुपये सांगितले तर पण पंचेचाळीस रुपये घे बाबा, पण मला तसंच दे. मग असे पान पाच नारळ घ्यायचे.
त्यानंतर संरक्षण कवच. आता संरक्षण कवच आपल्याकडे सगळ्यांकडे आहे, माहिती आहे आपल्याला. ते संरक्षण कवच आपल्याकडे पुडी आहे, संरक्षण कवच घ्यायचे. त्यानंतर आपल्याकडे पिवळ्या मोहऱ्या असतात, सगळ्यांच्या घरात असतात पिवळ्या मोहऱ्या, त्या पिवळ्या मोहऱ्या घ्यायच्या आहे. त्या पिवळ्या मोहऱ्या थोड्याशा अशा पिवळ्या मोहऱ्या, त्यानंतर संरक्षण पाच कवच आणि हे पाच नारळ. त्यानंतर तुम्ही जे काही सेवा करत राहता त्याची जी काही रक्षा पडते ती रक्षा असे घ्यायचं. आता एक पाट घ्यायचा, याला सुद्धा एक पाट घ्यायचा. पाटावर एक परात असेल बघा, परात असेल तुमची, ताट असेल ना, ताट किंवा परात असेल तर पाच त्याच्यात सगळे पाचही नारळ मावतील असं ताट घ्यायचं मोठा, आणि ते ताटामध्ये ते पाच नारळ ठेवायचे. प्रत्येकाची शेंडी स्वामींकडे करायची, असे पाच नारळ ठेवायचे. त्यानंतर त्याच्यावर आपल्याला सेवा करायची आहे. त्याला काही धुवायची गरज नाही, पण त्यांना तुम्ही पुसून घेऊ शकतात किंवा धुतले तरी काही प्रॉब्लेम नाही, धुवून घ्या काही, कारण कसं असतं बाहेर किती जणांचे हात लागताना आपल्याला ते शुद्ध करून घेता येईल. धुतलं म्हणजे आपल्याला ते शुद्ध करून घ्यायचं आहे, तर ते धुवून घ्या वाटल्यास काही हरकत नाही, तशी आवश्यकता नाही, पण घेतलं तरी अधिक उत्तम आहे. आणि मग नंतर त्याला पुसून तुम्ही ते ताटात ठेवा. त्याच्यावर आपल्याला त्याच्यावर पुन्हा त्याची पण आपल्याला अशीच पंचोपचार पूजन करायचं आहे. धूप दोन अगरबत्त्या लावा खाली समोर बाजूला दोन अगरबत्त्या लावा आणि आपल्याला त्याच्यावर पण हीच सेवा घ्यायची आहे. काय करायचं ते आपण तर त्या परात एवढे पाची नारळ हातात घेऊन सेवा करू शकत नाही, कोणीच नाही, कारण की ते खूप जड असतात, खूप जड असताना एक नाही पाच आहे, पाच आहे. कोहळ छोटं होतं तरी एखादं घेऊ शकतं, परंतु पाच नारळ इतक्या वेळ हातात घेऊ नाही शकत. म्हणून आपण काय करायचं, परातीतच नारळाला हात लावायचा. हात लावला तरी चालेल आपलं, पण नारळाला असा हात कधीही नाही लावायचा, आपल्याला असा हात लावायचा. परत अशा नारळांना हात लावा तुम्ही आणि त्याच्या डाव्या हाताने आपल्याला सेवा करायची आहे, जप करायचा आहे. पहिले तुम्ही स्वामी स्तवन म्हणायचं आहे, स्वामी स्तवन म्हणायचं आहे. त्यानंतर आपल्याला गुरुर् ब्रह्मा गुरु विष्णू येईलच तिथे. त्यानंतर अकरा माळी श्री स्वामी समर्थ जप करायचा आहे. त्यावर पण आपल्याला एक माळ महामृत्युंजय मंत्र जप करायचा आहे. त्यानंतर अकरा वेळा कालभैरवाष्टक, अकरा वेळा वल्गा सुक्त, एवढी सेवा आपल्याला करायची आहे. आणि त्यानंतर तीन वेळा बटुक भैरव स्तोत्र म्हणायचं आहे. तीन वेळा बटुक भैरव स्तोत्र म्हणायचं आहे. तर हे करायचं आहे. तीन किंवा अकरा वेळा बोललं तर अधिक उत्तम राहील बटुक भैरव स्तोत्र, आपल्याला जसं शक्य असेल तसं. त्यानंतर बघा एवढी सेवा झाली ती संध्या शक्यतो ही सेवा संध्याकाळीच करायची आहे. नारळाची सेवा संध्याकाळीच करायची आहे शक्यतो. तर मग ती ती सगळी देवापुढेच करायची, स्वामींपुढेच सेवा करायची आहे. मग नंतर आपल्याला एवढी सेवा करून झाली की स्वामींना प्रार्थना करायची, स्वामी माझ्या घराचं रक्षण करा, माझ्या परिवाराचं रक्षण करा. जे काही तुम्हाला जो काही त्रास होत असेल तुमच्या परिवाराला, तुम्हाला जो काही त्रास होत असेल तर त्या त्रासापासून रक्षण करा, असं स्वामींना विनंती करायची. नंतर मग पाच असे छोटे तरी असे पाच असे इतके तुकडे लाल कपड्याचे तुकडे घ्यायचे, असे चेक्स घ्यायचे, लाल कपड्याचे चेक्स घ्यायचा, जेवढं की आपल्याला नारळ त्याच्यामध्ये व्यवस्थित बांधता येईल. प्रत्येक एक नारळ एका कपड्यात बांधायचे, म्हणून आपल्याला असा तुकडा घ्यायचा की ते नारळ त्याच्यामध्ये व्यवस्थित बांधता येईल. आणि मग एक नारळ, एक संरक्षण कवच आणि त्या पिवळ्या थोड्या मोहऱ्या आणि ती रक्षा जी काही तुम्ही सेवा केल्यानंतर तुमची जी बाजूला रक्षा पडली आहे अगरबत्तीची, त्यातली थोडी रक्षा असं घ्यायचं, एक पोटली बांधायची, त्याची एक पोटली बांधायची, असे आपले पाचही नारळाचे पाच पोटल्या बांधायच्या आहे. पाचही नारळाचे पाच पोटल्या म्हणजे थोडक्यात ते पाच नारळ लाल कपड्यात बांधायचे आहेत. पाच नारळ म्हणजे एक सॉरी एक नारळ, एक संरक्षण कवच, पिवळी मोहरी आणि रक्षा असे एकाची एक एका कपड्यामध्ये तेवढं बांधायचं. असं पाच कपड्यामध्ये प्रत्येकाच्या तसं बांधायचंय. ते पाच तयार झाले की आपण आपल्या घराच्या पाच कोपऱ्यात ठेवायचे. आता पाच कोपरे कोणते बघा. पहिले तुम्ही आग्नेय कोपऱ्यात ठेवा, त्यानंतर नैऋत्य कोपऱ्यात ठेवा, त्यानंतर वायव्य कोपऱ्यात ठेवा आणि ईशान्य कोपऱ्यात ठेवा. पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर ठेवलं तरी चालेल, पण ह्या कोपऱ्यात ठेवलं तरी चालेल. कोपऱ्यात ठेवायचं आपल्याला, घराच्या कोपऱ्यामध्ये ठेवायचे, समोरासमोर नाही ठेवायचे. आता तुमचं जर घर दक्षिण उत्तर असेल तर तरी तुम्हाला तसंच येईल. कोपरा आपल्या घराचा दक्षिण उत्तर घर असो, पूर्व पश्चिम घर असो, आपल्या घराचे कोपरे कुठे येतात? ईशान्य, आग्नेय, वायव्य आणि नैऋत्य ह्या कोपरे, हेच कोपरे येतात. म्हणून आपल्याला ते दिशा मी पहिलेच सांगितली की ह्या ह्या दिशेला आपल्याला कोपऱ्यामध्ये ठेवायचं ते. आता थोडंसं इकडं तिकडं चालू शकतं, तुम्हाला ठेवण्याची जशी सोय असेल तसं. हे थोडंसं इकडे म्हणा, तुम्ही म्हणून एकदम एक्झॅक्ट कोपरा नाही ताई आमच्या तिथं काही नाही आहे, थोडेसे बाजूला आहे काही, असं तसं थोडंसं इकडे तिकडे चालू शकतं, पण चार कोपऱ्यात चार ठेवायचे आणि एक आपल्या घरामध्ये सेंटरला लावायचं, एक ते बांधायचे वरती बा एक घरात सेंटरला बांधायचं आहे आणि चार कोपऱ्यात तुम्ही चार तुम्ही ठेवून द्या. कसं पण तुम्हाला तुमचं लाफ्ट असेल, तुमचं काय फर्निचरचं असेल किंवा रॅक असेल, काय असेल ठेवून द्या तिथे. नसेल तर मग बांधा, पण असेल काय ठेवलं ठेवायला तरी चालेल, ठेवून दिलं तरी चालेल. तसं आपल्याला ते चार कोपऱ्यात चार ठेवायचे आणि एक फक्त मात्र एक बांधायचं आहे, ते सेंटरला बांधायचे. त्याच्यामुळे ते तुम्हाला काही सेंटरला काही असेल ठेवण्यासाठी तर ठेवा, नाही तर तुम्ही बांधा, बांधून द्यायचं आहे ते. तर याचा सुद्धा इतकं तुम्हाला त्याचा उपयोग पण सांगते आणि त्याचा अनुभव पण सांगते.
तर हे नारळ काय काम करतात बघा. हे नारळ काय करता, आपल्या घरात आपल्या घराचं बंधन आहे. हे नारळ म्हणजे आपल्या घराचं बंधन आहे, म्हणून आपल्याला पा चार कोपऱ्याला चार आणि मध्ये एक टाकायला बांधायचं असतं. हे आपल्या घराचं आपण बंधन करतो की आपल्या घरात कोणी करणे बाधा करत असते, कोणी वाईट ऊर्जा सोडते, कोणी नजर लावते, कोणी आपल्या घरातले लक्ष्मी त्याला हे करत असतं, किंवा आपल्या घरात कोणाला आजारपण येत असतं, सारखं संकट येत असतं, विघ्न येत असतं, काही कामामध्ये अडचणी येत असतात, किंवा आपल्याकडे कसं असतं की आपले एखादं चांगलं दिसायला असलं किंवा चांगलं काम करत असलं, चांगलं हुशार असलं की त्यांना पण नजर लावतात. तर हे सगळ्या गोष्टी नजरेचा प्रकार असतो. कोणी कोणी काय करतात, जर कोणाचं घर अगदी आनंदात असलंय, कोणी दिसतंय की यांचं घर खूप आनंद आनंदी राहतंय, घरातले माणसं सगळे एकमेकाशी चांगले वागताय वगैरे वगैरे, त्या म्हणजे चांगलं वातावरण असलं घरामध्ये की त्याचेसुद्धा त्यालासुद्धा नजर लागते त्या घराला, म्हणजे कोणीतरी तसं पण करत असतं प्रकार. मग ते काय होतं, मग आपल्या घरात तशी नजर लागली का आपल्याकडे ते प्रकार सुरू होऊन जातात. म्हणून ह्या घरात त्याचं आपण त्याचंसुद्धा आपण त्याच्यापासून संरक्षण होतं आपलं. तर हे म्हणून आपल्याला घराचे बंधन म्हणतात, याला बंधन करायचं आहे. घर बंधन याच्यासाठी असतं की आपल्याला ह्या गोष्टीपासून आपण आपल्याला स्पर्श करत नाही ह्या गोष्टी, ह्या गोष्टीपासून आपण दूर राहतो, म्हणजे आपल्यापासून ती गोष्ट दूर राहते, आपल्या घरात येतच नाही ती. म्हणूनच आपण ह्या अशा प्रकारे घराचं बंधन करायचं असतं. तर हे घराचं बंधन आपल्याला एकदा केलं ना तर तुम्हाला ते नारळ कल्ला सारखे दर महिन्याला बदलायची गरज पण नाही. परंतु जर कधी तुम्हाला कोहळाचं जसं सांगितलं ना तसंच हा नारळसुद्धा होत असतं. जर तुम्हाला समजा कोणी असं केलंय, करणी बाधा केली, तुमच्या जीव घेण्यावर जरी असेल ना तो प्रकार, तर करणी बाधा असेल किंवा कुठली बाधा असेल तर ती नारळावर जाते, तो नारळ त्याच्यावर घेऊन घेतो आणि मग ते आपलं संकट त्याच्यावर घेतं आणि मग ते खराब होतं. आता ते चार प्रकारचे चार नारळ आहे, बरोबर, आणि सेंटरला आहे. तर जेव्हा आपल्याला ह्याच्यातून एक लक्षात येतं की चार प्रकारचे चार आहे ना, तर कुठल्या समजा एखाद्या वेळेस तुम्हाला असं काही संकट येत आहे, अशी काही होत असेल तुम्हाला, पण ते त्या नारळावर गेलेलं आहे, मग आता तुम्हाला ते अधूनमधून चेक करावं लागतं. तर समजा उदाहरणार्थ तुमचं नैऋत्य कोपऱ्याचं नारळ, आता तुम्ही चार कोपऱ्यात ठेव चार ठेवले, नैऋत्य कोपऱ्याचं नारळ खराब झालं तर समजायचं की आपल्याला जी काही येणारी निगेटिव्ह ऊर्जा होती, जी काही वाईट शक्ती आपल्याकडे येणार होती, तर ती ह्या दिशेने नैऋत्य दिशेने आली, म्हणून त्या दिशेचं नारळ खराब झालं. वायव्याचं नारळ खराब झालं तर समजायचं की आपल्याला येणारे जे काही संकट होते, ऊर्जा जे काही आपल्या येणारं संकट होतं, जे काही निगेटिव्ह ऊर्जा जे काही हे होती, बाधा होती, ती आपली वायव्य दिशेतून येत होती, म्हणून तो वायव्याचं नारळ खराब झालं. याच्यासाठी आपल्याला चार कोपऱ्यात चार नारळ ठेवायचे असते की कुठल्याही दिशेतून आलं ना तर त्या दिशेला तो त्या दिशेत त्या दिशेला आपण त्या दिशेपासून म्हणजे सॉरी कुठल्याही दिशेने आलं तर आपलं संरक्षण होतं, म्हणून ते नारळ मग ते खराब होतं त्या दिशेचं. म्हणून आपल्याला हे लक्षात ठेवायचं आहे की आपल्या घराचं बंधन अवश्य करा, प्रत्येकाने करा. कारण की ह्या दुनियामध्ये ना असं कोणीच चांगला माणूस नाही की त्याला कोणाचं चांगलं बघवतं. खूप क्वचित असे लोक आहे की ते म्हणजे फक्त आपले आई वडील एवढेच, आई वडील भाऊ बहीण एवढं सोडलं ना भा तर तेवढं भाऊ तेवढंच सोडलं तर तेवढं त्याच्या व्यतिरिक्त सगळ्यांना असं हे होत असतं. क आता कोणाकोणाच्या तर भावांना पण बघवत नाही, कोणाकोणाच्या भावांना पण बघवत नाही, म्हणजे ते असं पण होतं. म्हणून आपण आपल्या घराचं आपल्या प घराचं बंधन केलं म्हणजे घरातल्या माणसांचं पण बंधन होऊन जातं. त्याच्यामुळे आपण ह्या उपाय नक्की करा, ह्या अमावस्येला करा, नाही अमावस्येला काय अडचण आली तर तुम्ही शनिवारी करा. पण प्रत्येक म्हणजे ते कुठल्याही प्रत्येक अमावस्येला करू शकतो, पण तुम्हाला हे नेहमी प्रत्येक अमावस्येला करायची गरज नाही. तुम्ही कुठल्याही अमावस्येला करू शकता, पण प्रत्येक अमावस्येला करायची गरज नाही. परंतु उदाहरणार्थ तुमचं जर एखादं नारळ खराब झालं त्या दिवशीचं, तर तुम्हाला एकच नारळ दुसरं पुन्हा विकत आणायचं. तुम्ही एक नारळ आणायचं, त्याच्यावर पूर्ण ही सेवा करायची, सगळी सेवा करायची आणि पुन्हा ते नारळ त्या कोपऱ्यात तुम्ही बांधून द्यायचं. ज्या कोपऱ्यातलं खराब झालं त्या कोपऱ्यात ते नारळ तुम्ही बांधून द्यायचं, म्हणजे पुन्हा तुम्हाला तुमचा तो कोपरा सेफ राहील, ती जागा सेफ राहील तुमची. तर असं आपलं हे नारळाचा उपाय आहे, हा तुम्ही अवश्य करा. तुमचं घर बंधन आहे, तुमचे स्वतःच्या परिवार बंधन आहे, तर ह्या बंधनातून तुम्हाला म्हणजे तुमचं बंधन म्हणजे संरक्षण आहे. कुणीही काही प्रकार तुमच्यावर करू शकणार नाही, करून आणि ज्यांनी केले तर ते प्रकार त्यांनाच त्यांच्यावर उलटेल, तुम्हाला काही त्याचा त्रास होणार नाही. हा उपाय नक्कीच करा आणि अनुभव घ्या. तर असं मी स्वतःसुद्धा अनुभव घेतलेला आणि घेते, मी दरवेळेस घेते, माझ्या घरातसुद्धा बांधलेले असतात ते आणि मी सुद्धा घेते अनुभव त्याचा. म्हणून मी तुम्हाला एवढी माहिती दिली त्याची, कारण की त्याचा खूप प्रभावी उपाय आहे, खूप अनुभव आहे, प्रभावी अनुभव आहे आणि ही खूप प्रभावी सेवा पण आहे. तर असं आज आपण येथेच थांबू. व्हिडिओ थोडा मोठा झाला, परंतु तुम्हाला हे व्हिडिओ याच्यासाठी, कारण की त्याची तुम्हाला पूर्ण कुठलीही गोष्ट पूर्ण माहिती असली तर तुम्ही त्याचा उपयोग किंवा त्याची सेवा तशी कराल आणि त्याचा अनुभव पण तुम्हाला तसा येईल. म्हणून तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये जरी मोठी होत असली एखादी व्हिडिओ तर आपल्याला त्याची पूर्ण डिटेल्स माहिती मिळत असते. आपण काय करतो, ती सेवा कशी करायची, का करायची, त्याचा उपयोग आणि त्याचा फायदा हे सगळं आपण आपल्या व्हिडिओ सांगत असतो आणि एकाच व्हिडिओ सांगते, म्हणून आपण थोडीशी व्हिडिओ मागे पुढे होती. तर असं आज आपण इथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझी ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.